राम राम मित्रांनो, नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या आणि ह्या पार पडलेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचं खूप मोठं वादळ आलं आणि या वादळाचा फटका महाविकास आघाडीला बसला. फटका काय तर त्यांचा सुपडा साफ झाला. महायुतीला जरी यश मिळालं असलं तरी अजून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनणार हाच प्रश्न मिटलेला नाही. हा प्रश्न मिटेपर्यंत मला काय वाटतं की तो नायकमध्ये कसा अनिल कुमार एक दिवसाचा मुख्यमंत्री केला होता तसा कोणाला तरी करून टाका एक दिवसाचा मुख्यमंत्री. असो, ते गरजेचं नाही. महत्वाचं काय आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीला खूप मोठं यश मिळालं आणि हे यश जे मिळालं त्यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. एकंदरीत काय तर स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. मला काय म्हणायचं मित्रांनो की आपला पराभव झाला त्या पराभवामागची कारणं आपण शोधली पाहिजेत, लोकांमध्ये गेलं पाहिजे, आपली विकासाची कामं कुठे कमी पडली, आपला जनसंपर्क कुठे कमी पडला हे सगळं शोधलं पाहिजे. पण ते दिलं सोडून आणि महाविकास आघाडी मागं लागली ईव्हीएमच्या. म्हणजे तुमचा पराभव तुम्ही ईव्हीएमच्या माथ्यावर फोडला. लोकसभेला तुमचा विजय झाला त्यावेळेस ईव्हीएम हॅक नव्हती झाली, त्यावेळेस त्याच्यामध्ये फेरबदल करण्यात आले नव्हते का? लोकसभेला तुमचा विजय झाला त्यावेळेस तुम्ही काय म्हणलात की हा सर्वसामान्याचा विजय आहे, लोक भाजपला कंटाळली आहेत. तसंच असू शकतं ना, विधानसभेलाही तेच असू शकतं, परंतु तुम्हाला ते मान्य नाही. म्हणजे तुमचा झाला तो विजय आणि तुमची हार झाली तर तुम्हाला सर्वांनी कटकारस्थान करून पाडलं. वाह, काय आहे. चला ठीक आहे, असो, तुमचं म्हणणं बी असू शकतं की ईव्हीएम हॅक झाली किंवा त्याच्यामध्ये काहीतरी गडबड करून घोटाळा करून भाजप निवडून आलं. मग लोकसभेला झाला नव्हता का? लोकसभेला तुमचा एकही खासदार असं नाही बोलला की ईव्हीएम मध्ये गडबड झाली किंवा आपण फेरमतमोजणी करू. असो, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु विषय असा आहे की आता एकंदरीत तीस जागेंवरती मतमोजणी ही परत होणार आहे. आता ही झालेली मतमोजणी प्रक्रिया कशी असणार किंवा याचा निकालावरती काय फरक पडणार का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राम राम मित्रांनो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका शत्रुघ्न शिवाजी केसकर आणि तुम्ही बघत आहात Sarv Samanyacha Aawaz. सर्वसामान्याचा आवाज हा व्यवस्थेपर्यंत पोहोचत नाही, त्यांचा आवाज आपण बनू. त्यासाठी भावांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. वेळ वाया न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका ह्या पार पडल्या.
हाती आलेले निकाल हे खूप धक्कादायक होते. बड्या बड्या नेत्यांना हे पचणारे सुद्धा नव्हते, परंतु आता कसं आहे ना, त्यांनी पचून घेतलं. आता काय आहे, पचून तर घेतलं, पण विषय असा आहे की आता त्यांच्या मनात जी शंका आहे ते त्यांना दूर करायचे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी काय केलं की ईव्हीएमची मतमोजणी ही परत व्हावी असा त्यांनी आता अर्ज दिला आहे. एकंदरीत तीस मतदारसंघामध्ये ईव्हीएमची ही फेर मतमोजणी व्हावी असं त्यांनी अर्ज दिला आहे. तर ते तीस मतदारसंघ कोणते आहेत तेच आपण बघणार आहोत. तर पहिला आहे वसई. वसईमधून फेर मतमोजणी मागणी करण्यात आली आहे. तेथून भाजपच्या स्नेहा दुबे यांना सत्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्न मतं मिळाले आहेत. एकंदरीत त्यांचा तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी विजय झाला आहे. दुसऱ्या क्रमांकावर असलेले हितेंद्र ठाकूर यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे मतं मिळाली आहेत. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या शिवाजी पाटील यांना बासष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली आहेत. इथे ईव्हीएम मध्ये परत एकदा फेर मतमोजणी होणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे नालासोपारा विधानसभा. इथून भाजपचे राजन नाईक यांना एक लाख पासष्ट हजार एकशे तेरा मतं मिळाली आहेत. त्यांचा छत्तीस हजार मतांनी विजय झालेला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर असलेले क्षितिज ठाकूर यांना एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे अडतीस मतं मिळाली आहेत. तिसरा मतदारसंघ आहे बोईसर. बोईसर विधानसभामध्ये शिंदेच्या शिवसेना विलास तेरे यांना एक लाख सव्वीस हजार एकशे सतरा मतं मिळाली आहेत. त्यांना त्यांचा चव्वेचाळीस हजार चारशे पंचावन्न मतांनी विजय झाला आहे. एकंदरीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले राजेश पाटील यांना एक्क्याऐंशी हजार सहाशे बासष्ट मतं मिळाली आहेत. आता पुढचा मतदारसंघ आहे राहुरी विधानसभा. इथं जर पाहायला गेलं तर शिवाजी कर्डिले यांना एक लाख पस्तीस हजार आठशे एकोणसाठ मतं मिळाली, तर त्यांचा चौतीस हजार चारशे सत्याऐंशी मतांनी विजय झाला आहे. दुसऱ्या क्रमांकावर असलेले प्राजक्त तनपुरे यांना एक लाख एक हजार तीनशे बहात्तर बहात्तर मतं मिळाले आहेत आणि त्यांनी ईव्हीएम जी फेरपडताळणीची मागणी त्यांनी इथून केलेली आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघावरती लागलं होतं. एकीकडे अजितदादा पवार म्हणले होते की तुझी बायको कशी निवडून येतो मीच बघतो. दुसरीकडून त्यांनी प्रत्युत्तर देत सांगितलं होतं की शेतकऱ्याचं पोरगे कसं बी झालं तरी निवडूनच येणार. तर पारनेर विधानसभा पारनेर विधानसभामध्ये अजित पवार गटाचे काशीनाथ दाते यांना एक लाख तेरा हजार सहाशे तीस मतं मिळाली. त्यांचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी विजय झाला. तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या राणी लंके यांना एक लाख बारा हजार एकशे चार मतं मिळाली.
एकंदरीत जर पुढचा मतदारसंघ आपण पाहिला तर पुढचा मतदारसंघ आहे नगर शहर. नगर शहर विधानसभामध्ये अभिषेक कमळकरांनी फेर मतमोजणीचा अर्ज केला आहे. त्यांना एकोणऐंशी हजार अठरा तर त्यांच्या विरोधात असलेले अजित पवार गटाचे संग्राम जगताप यांना एक लाख अठरा हजार सहाशे छत्तीस एवढी मतं मिळाली आहेत. जगतापांचं एकोणचाळीस हजार सहाशे अठरा मतांनी त्यांचा तिथं धडधडीत विजय झाला आहे. परंतु हा विजय विरोधी पक्षाला मान्य नाही म्हणून त्यांनी ईव्हीएम फेरपडताळणीची मागणी केली. चला असो, आता जे काय असेल ते निवडणूक आयोगाकडेच आहे, त्यांच्याच हातात आहे. तसं जर दुसऱ्या बाजूने बघायच गेलं तर निवडणूक आयोगच भाजपचं आहे. एकंदरीत काय होणार आहे, कसं होणार आहे सगळ्यांनाच माहिती आहे. पण चला, ह्यांच्या मनात हाय शंका त्या त्यांना दूर करू द्या. चला, तर पुढचा मतदारसंघ आहे कोपरगाव. कोपरगावमध्ये संदीप वर्मे यांनी फेरमतमोजणीचा अर्ज केलाय. त्यांना छत्तीस हजार पाचशे तेवीस मतं मिळाली आणि विजय झालेल्या अजित पवार गटाच्या आशुतोष कळंबे यांना एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस मतांची मतांनी मतं मिळाली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढ्या मतांनी तिथं त्यांचा विजय झाला. आता मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय, बाबा तो ईव्हीएम फेरपडताळणीचा अर्ज केला, चल ठीक आहे, पण एक लाख मताचा ईव्हीएम मध्ये घोळ कसा असू शकतो मला तर काय आता जाणवना. तुम्हाला जाणवलं असेल तर तुम्ही सांगा. चला पुढचा मतदारसंघ आपण बघू. पुढचा मतदारसंघ आहे शिरोळ. तिथून राजेंद्र पाटील यांना एक लाख चौतीस हजार सहाशे तीस मतं मिळाली. एकंदरीत त्यांचा चाळीस हजार आठशे सोळा मतांनी विजय झाला. तर दुसरीकडे दुसऱ्या क्रमांकावर असलेले काँग्रेसचे गणपतराव पाटील यांनी फेरमोजणीचा अर्ज दिला, कारण त्यांना त्र्याण्णव हजार आठशे चौदाच मतं तिथं मिळाली. एकंदरीत बघायला गेलं तर खूप मोठा फरक आहे, पण चला ठीक आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे सगळ्यांचं लक्ष एक एकंदरीत काय तर पूर्ण तिथं डायरेक्ट बॅनरच लावले होते, नऊ वेळेस निवडून आले आणि आता भावी मुख्यमंत्री. पण विषय असा झाला, भावी मुख्यमंत्रीच पडले. आता पुढचा मतदारसंघ तर तुम्हाला समजला असून तरी सांगून देतो, पुढचा मतदारसंघ आहे संगमनेर विधानसभा. संगमनेर विधानसभेमध्ये अमोल खताळ यांना एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी मतं मिळाली. तर दुसऱ्याच क्रमांकावर असलेले महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री, जे की आता फक्त भावीच राहिले, दुसऱ्या क्रमांकावर असलेले balasaheb thorat यांना एक लाख एक हजार आठशे सव्वीसच मतं मिळाली. आता कसं आहे, भावी मुख्यमंत्री शेवटी भावीच राहिले. त्यांनी ईव्हीएम फेरपडताळणीचा अर्ज दिलाय. आता निवडणूक आयोग त्याच्यावरती काय निर्णय घेते ते पुढचे पुढे.
आत्ता त्याच्यानंतर सर्वात मोठा मतदारसंघ आणि पूर्ण महाराष्ट्राचं या मतदारसंघावरती लक्ष लागलं होतं, तो मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांचे अगदी विश्वासू Ram Shinde आणि दुसरीकडे जर बघायला गेलं तर शरद पवार यांचे नातू हे पण भावी मुख्यमंत्री रोहितदादा पवार. या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर शेवटपर्यंत आटीतटीची ही निवडणूक आपल्याला पाहायला भेटली. काटेकी टक्कर या विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला भेटली. खूप रंगत असा निकाल हा आपल्या हाती आला आणि धक्कादायक निकाल समोरच आला. एकंदरीत जर आपण पाहिलं तर शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी Ram Shinde साहेब यांचा एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला. एकंदरीत काय झालं की रोहित पवार यांना एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर मतं मिळाली, तर Ram Shinde यांना एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं मिळून त्यांचा पराभव झाला. आता कसं एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी राम शिंदेचा पराभव झाला, ते काय त्यांना पचलं नाही, म्हणून त्यांनीही फेरपडताळणीचा अर्ज दिला. एकंदरीत जर बघायला गेलं तर जेवढ्याही फेरपडताळणी जी होणार आहे ते सगळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दिले आहे. आता Ram Shinde एकटेच असे आहेत की त्यांनी महायुतीमध्ये असून पण फेडा फेरपडताळणीचा अर्ज दिलेला आहे. याच्यावरून बऱ्याचशा चर्चांना उधाण आलेलं आहे. एकंदरीत विरोधी पक्षाला बोलायला मुद्दा सापडला. चला असो, ते काही असो, आता पुढचा आपण महत्वाचं या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की बाबा फेरपडताळणीची जी पद्धत आहे ती पद्धत कशी असते ती आपण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मतदान फेर मोजणीसाठी फक्त दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरच्या उमेदवारांनाच अर्ज करता येतो. निकाल लागल्यानंतर सात दिवसाच्या आत उमेदवारांना जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे अर्ज द्यायचा असतो. त्यानंतर आहे जिल्हा निवडणूक अधिकारी मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडे हा अर्ज करतात. त्यानंतर निकाल लागल्यानंतर तीस दिवसाच्या आत मुख्य निवडणूक अधिकारी हे अर्ज ईव्हीएम, बॅलेट युनिट आणि बनवणाऱ्या बेल आणि ह्यांच्याकडे सादर करतात आणि फेरमोजणीला जी प्रक्रिया आहे ती सुरू होते. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की फेर मोजणीसाठी अर्ज केल्यानंतर मतदारसंघात जेवढ्या ईव्हीएम मशीन वापरण्यात आलेल्या आहेत त्याच्या फक्त पाच टक्केच ईव्हीएम मशीनची फेर मतमोजणी आपल्याला करता येते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अठरा टक्के जीएसटी लावून सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये फी ही आपल्याला एक व्ही एक ईव्हीएम चेक करण्यासाठी लागते. आता विषय असा आहे की तुम्ही जो दावा केला आहे आणि तो जर खरा ठरला तर तुमची रक्कम ही तुम्हाला परत केली जाते, परंतु तुम्ही जी दावा केला आहे आणि आकड्यामध्ये तफावत जर आढळली नाही तर ती रक्कम निवडणूक आयोगाकडे जमा केली जाते. आता जर बघायलाच गेलं तर एकंदरीत याचा आता निकालावरती काय परिणाम होणार आहे हे सगळं महाराष्ट्राचं लक्ष आता याच्यावरती लागलेलं आहे.
मला असं वाटतं की निकालामध्ये तफावत जर आढळली तर पुढचा जो निर्णय असेल तो निवडणूक आयोगाचा असतो. शेवटी याच्यावरती काय मत आहे ते निवडणूक आयोगाचं आहे. परंतु एकंदरीत तुम्हाला काय वाटतं आणि ह्या ईव्हीएम जी फेरपडताळणी आहे त्याचा कुठेतरी निकालावरती काहीतरी फरक पडेल का, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कसं आहे, तुम्ही अजून आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आता Sarv Samanyacha Aawaz या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ना, कारण वेगवेगळी माहिती आणि रोजची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. तोपर्यंत धन्यवाद.